राजू त्याच्या पालकासह उद्यानात जात आहे राजू इज गोइंग टू द पार्क विथ हिज पॅरंट राजू इज गोइंग टू द पार्क विथ हिज पॅरंट ती आपली छत्री टॅक्सीत विसरली शी फगट हर रमरेला इन टॅक्सी शी फगट हर अमरेला इन टॅक्सी तो एक कथा लिहित आहे ही इज रायटिंग अ स्टोरी ही इज रायटिंग अ स्टोरी आम्ही संगीत ऐकत आहोत वी आर लर्निंग टू म्युझिक वी आर लर्निंग टू म्युझिक ते स्वयंपाक शिकत आहेत दे आर लर्निंग टू कुक लर्निंग टू कुक तो एक लांबचा प्रवास आहे इट इज अ लाँग जर्नी इट इज अ लॉंग जर्नी मला किराण सामान घ्यायचे आहेत आय नीड टू बाय ग्रॉसरीज आय नीड टू बाय ग्रॉसरीज ती पक्ष्यांना खायला घालत आहे शी इज फीडिंग बर्ड्स शी इज फीडिंग बर्ड्स तो योगा अभ्यास करत आहे ही इज प्रॅक्टिक प्रॅक्टिसिंग योगा ही इज प्रॅक्टिसिंग योगा आम्ही एक भयानक चित्रपट पाहत आहोत वी आर वॉचिंग अ हॉरर मूवी वी आर वॉचिंग अ हॉरर मूवी ते मॉलमध्ये वाढदिवस साजरा करत आहेत दे आर सेलिब्रेटिंग अ बर्थडे इन मॉल दे आर सेलिब्रेटिंग अ बर्थडे इन मॉल हे अवघड काम आहे इट इज अ डिफिकल्ट टास्क इट इज अ हरवलेले पिल्लू सापडले आय फाऊंड अ लॉस्ट पप्पी आय फाऊंड अ लॉस्ट पप्पी ती निसर्गाचे चित्र काढत आहे शी इज ड्रॉइंग अ पिक्चर ऑफ अ नेचर शी इज ड्रॉइंग अ पिक्चर ऑफ नेचर तो सायकल चालवत आहे ही रायडिंग अ बायसायकल ही इज रायडिंग अ बायसायकल ते बुद्धिबळ खेळत आहे दे आर प्लेइंग चेस दे आर प्लेइंग चेस हा गोकाट करणारा रस्ता आहे इट इज अ नॉइसी स्ट्रीट इट इज अ नॉइसी स्ट्रीट मी वर्तमानपत्रे वाचत आहे आय एम रीडिंग अ न्यूज पेपर आय एम रीडिंग अ न्यूजपेपर तिला नवीन नवीन ठिकाणे फिरायला आवडतात शी लवस टू ट्रॅव्हल न्यू प्लेसेस She loves to travel new places.